सोलापूर शहरातील होम मैदानावर कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये वेगवेगळे प्राणी पक्षी आलेले आहेत. एकीकडे बुटकी राधा म्हैस लोकांना आकर्षित करत आहे, तर दुसरीकडे याच सोलापूरच्या सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात चक्क दूध पिणारा कोंबडा आढळून आलाय. सोलापूरच्या कृषी प्रदर्शनात एक अनोखे आकर्षण ठरले आहे राधा नावाची बुटकी म्हैस. ही राधा जगातील सर्वात धष्टपुष्ट म्हैस असल्याचा दावा तिचा मालक अनिकेत बोराटे यांनी केला आहे. केवळ तीन वर्षाची असलेली राधा कृषी प्रदर्शनातील मुख्य आकर्षण बनली. तिच्या देखण्या बांध्यामुळे आणि अद्वितीय देखाव्यामुळे सोलापूरकरांची मोठी गर्दी तिच्या दर्शनासाठी जमली. विशेष म्हणजे राधाला साडेतीन लाख रुपयांना खरेदी करण्याची मागणी केली. मात्र मालक अनिकेत बोराडे यांनी ठामपणे सांगितले की राधा विक्रीसाठी नाही, ती आमचं कुटुंब आहे. प्रदर्शनात राधासाठी खास सजावट करण्यात आली असून तिला पाहण्यासाठी लहान मोठ्यांचा उत्साह ओसांडून वाहत आहे. तर दुसरीकडे राजा असं या दूध पिणाऱ्या कोंबड्याचं नाव असून वनराज क्रॉस जातीचा हा कोंबडा आहे. ज्या पद्धतीने एखाद्या पैलवानला खुराक दिली जाते, अगदी तशाच पद्धतीची या राजा नावाच्या कोंबड्याची खुराक आहे. हा कोंबडा दररोज सकाळी मका, भरडा आणि भुसा खातो, तर दुपारी तांदूळ, गहू, बाजरी खातो आणि रात्रीच्या वेळेस भुसा तसेच शंभर मिली दूध पितो. या कोंबड्याचे तब्बल सहा किलो वजन असून बारा महिने याचं वय आहे. या राजाला तब्बल पन्नास हजाराची मागणी आली, पण तो घरचा सदस्य झाला असून त्याला कितीही किंमत आली तरी विकणार नसल्याचं मालक यशराज गाडगे यांनी सांगितलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.